नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघ निवडणूक काल पार पडली. या निवडणुकीत राष्ट्रवादी गटाचे उमेदवार निलेश लंके हे 28,929 मतांच्या लीडनं विजयी झाले. या निवडणुकीत निलेश लंके यांनी भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे यांचा पराभव केला. विशेष बाब म्हणजे निवडून आल्यानंतर निलेश लंके यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना विरोधकांचा या विजयात हात आहे, भाजपच्या स्टेजवर असणाऱ्यांनी देखील निलेश लंकेला साथ दिली असा गौप्यस्फोट केला. त्यामुळे भाजपमधील खरे घरभेदी कोण हे पाहणं आता गरजेचं आहे. नगर शहरातून आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे यांना चांगली मदत केली. मात्र पाथर्डी शेवगाव येथील भाजप आमदार मोनिका राजळे, श्रीगोंदामधून बबनराव पाचपुते आणि कर्जत जामखेडमधून राम शिंदे यांनी खऱ्या अर्थानं सुजय विखे यांना मदत केली की निलेश लंके यांना छुप्या पद्धतीनं साथ दिली अशा उलटसुलट चर्चांना आता उधाण आलंय. एकूणच या निवडणुकीत आमदार संग्राम जगताप पण वगळता इतर कोणत्याच भाजप आमदारांनी सुजय विखे यांना मदत केली नाही अशा संतप्त प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमधून येत आहेत. त्यामुळे आता सुजय विखे हे नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, ahmednagar.